तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या बीड रेल्वे स्टेशनवरती. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता बीड रेल्वे स्टेशनची ही इमारत आहे आणि सव्वीस जानेवारीच्या आत अं, जी ट्रायल येणार आहे, जी डेमो येणार आहे, तिची पूर्वतयारी म्हणून इथं काम जे आहे हे काम खूप जोरात अं, सुरू आहे. रात्रंदिवस काम सुरू आहे, कारण सव्वीस जानेवारीला ह्या बीड रेल्वे रेल्वे स्टेशनचं उद्घाटन होणार आहे काही अं, मान्यवरांच्या हस्ते. तर आता आपण आलो आहोत अं, रेल्वे स्टेशनच्या फ्रंट एरिया एरियामध्ये फ्रंट साईडला समोर ते बघू शकतात रेल्वे स्टेशनच्या स्टेशनच्या समोर ती अं, जो रॅम्प आहे हा प्लॅटफॉर्म क्रमांक दोन आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक तो तिकडे पलीकडती जो आहे तो एक आहे आणि हा दोन आहे. तात्पुरत्या सध्या तरी इथं अं, दोनच अं, पटऱ्या हा वगैरे हातरलेल्या आहेत. आणखीन बाकीचे जे अं, मालगाडी वगैरे किंवा क्रॉसिंगचं जे आहे काही, तर ते इकडच्या साईडला आहे, पण आणखीन ते काही झालेलं नाहीये. आणि सध्याची जी परिस्थिती आहे, सव्वीस जानेवारीला उद्घाटन करायचं असल्यामुळे त्यांनी ह्या दोन पटऱ्यांवरतीच फोकस केलेला आहे. बाकीच्या गोष्टींकडे त्यांनी नंतर अं, काम करतील असं तरी दिसतंय कामावरनं. आणि सध्याच्या परिस्थितीत फक्त तुम्ही बघू शकताय, आता इकडे खडीकरण वगैरे झालेलं आहे. पाठीमागं ट्रायल तर झालेलं नाही. पॅकिंग मशीन आलती काल परवा, दोन दिवसापूर्वी पॅकिंग मशीन पण आलती आणि रुळाचं जे काम आहे ते कम्प्लिटेशन झालेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हे काम झालेलं आहे बीड रेल्वे स्टेशनचं मित्रांनो. एवढं खास काही काम झालेलं नाहीये कुठल्याही प्रकारचं, पण तरी सुद्धा सव्वीस जानेवारी ही तारीख दिलेली आहे रेल्वे प्रशासनाने की सव्वीस जानेवारीला आपल्याला बीडला रेल्वे कसल्याही परिस्थितीत येणार म्हणजे येणार, असं एक त्यांनी अल्टिमेट दिलं आहे. बाकी काम कुठलंही खास झालेलं नाहीये. तर आता आपण पाहू शकतो मित्रांनो, आता आपण आलो आहोत रेल्वे ट्रॅक वरती. ट्रॅकचं कामही बऱ्यापैकी झालेलं आहे आणि इथं एक वेळेस गाडी येऊन गेलेली आहे. जी मालगाडी आपली ट्रॅकची, जे नवीन ट्रॅकचं जे घेऊन येण्याचं काम करते, तर ती गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरती येऊन गेलेली आहे. अवघ्या काही दिवसापूर्वी प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरती गाडी येऊन गेलेली आहे. गाडीने नवीन अं, जे रूल आहेत ते रूल सुद्धा टाकण्याचं काम केलेलं आहे. इथपर्यंत बीड रेल्वे स्टेशन पर्यंत काम त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. आणि आता आपल्याला तब्बल एक अं, काही का काही दिवसाचा काला कालावधी राहिलेला आहे. सव्वीस जानेवारीला आपल्याला गाडी आपली आपल्या बीड रेल्वे स्टेशनला शंभर टक्के व्हिजिट करणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथलं काम झालेलं आहे. इकडचंही काम अं, बऱ्यापैकी झालेलं आहे, फक्त रूफचं वगैरे काम थोडंफार राहिलेलं आहे, तेही कंप्लीट होईल. चार ते आठ दिवसात हे काम कंप्लीट होणार आहे. तर बघूयात आपण आणखीन आतमधील माहिती.
तर अशा प्रकारे आता आपण आलो आहोत रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरती. तुम्ही बघू शकता तिथली परिस्थिती. रूपचं वगैरे काम सुरू आहे. लेबर वर्क लोक लेबर लोक सारखं वर्कआउट करत आहेत. प्रत्येक जणाला आपापली जी जिम्मेदारी दिलेली आहे त्या जिम्मेदारीच्या नुसार ते प्रत्येक जण आपापलं काम करत आहेत. मामूही बसलेले तिथं काम करून करून थकलेत थोडेसे, ते वयस्कर आहेत, वयोवृद्ध असल्यामुळे त्यांना थोडा त्यांनाही थकवा जाणवत आहे. काम करून करून तेही बसलेले आहेत. आणि अशा प्रकारे इथलं रूपचं वगैरे जे काम आहे आता कंटिन्युटी सुरू आहे काम. पलीकडे ते तुम्ही बघू शकता, थोडं पुढे गेलं तर तिथेही वर्कर लोक काम करत आहेत, सारखं चालूच आहे काम, कारण सगळ्याला अल्टिमेट दिलेलं आहे. सव्वीस जानेवारी फिक्स डेट दिलेली आहे आणि सव्वीस जानेवारीला डेमो येणार आहे. त्याच्यासाठी इथलं जे कामाची धडपड सुरू आहे किंवा कामाचा जो वेग सुरू आहे तर तो सव्वीस जानेवारीच्या दिशेने सुरू आहे. कारण सगळ्यांच्या समोर ते एकच अल्टिमेट आहे, सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारीला फायनली गाडी येणार असल्यामुळे इथलं कामाचा वेग तेवढ्या स्पीडने चालू आहे मित्रांनो. तो बघू शकता तुम्ही, इकडचा परिसर बघू शकता, समोरचा परिसर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे काम चालू आहे ते. तर माझ्या पाठीमागं बघू शकतात मित्रांनो, पॅसेंजरला जो समोरून जो एंट्री गेट आहे, एंट्री गेट मधून आतमध्ये पॅसेंजरला एंट्री येण्यासाठी किंवा वर चढण्यासाठी पॅसेंजरला किंवा जे विकलांग लोक आहेत त्यांच्यासाठी हा मार्ग उपलब्ध आहे. हा जिना तयार केलेला आहे. आता काही कारणास्तव इथं सध्या काम चालू आहे पाठीमागे, त्याच्यामुळे आपल्याला पलीकडे जाता येत नाही. पण मी तुम्हाला इथनंच दृश्य दाखवत आहे. अशा प्रकारे इथलंही काम कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. तर चला तर आपण बघूयात खाली आपलं तिकीट घर. तर माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकतात मित्रांनो, आपल्या ह्या बीड रेल्वे स्टेशनला लिफ्टची सुद्धा सुविधा दिलेली आहे. आपल्या रेल्वे प्रशासनाने इथं सुद्धा लिफ्टची सुद्धा सुविधा दिलेली आहे. बघू शकतात अशा प्रकारे लिफ्टचं काम पण चालू आहे इथं. आणि प्रवाशांची गैरसोय होऊ नये किंवा विकलांग लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून लिफ्टची सुद्धा त्यांनी एक अतिशय सुंदर अशी सुविधा दिलेली आहे मित्रांनो. तर चला तर आपण बघूयात आपण खाली जाऊन तिकीट घर आपलं. तर आता आपण आहोत बीडच्या आपल्या बीड रेल्वे स्टेशनच्या एंट्री पॉइंट मध्ये. एंट्री पॉइंट हा बघू शकता किती सुसज्ज आणि हा भव्य दिव्य असा मोठा एंट्री पॉइंट आहे. समोर परकी पलीकडे पार्किंगला सुद्धा खूप मोठी जागा आहे मित्रांनो. तर आपण चला तर जाऊया आपण आतमध्ये रेल्वे स्टेशनची पाहणी करूयात आणि तिकीट घरची आपण पाहणी करूयात. चला तर या.
तर सध्या तरी कामाचा वेग सुरू आहे इथं, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं कलरिंगचं काम सुरू आहे. आणि जे विकलांग लोक आहेत, ज्यांना जे असमर्थ आहेत शिड्या वगैरे पायऱ्या वगैरे चढायला, अशा लोकांसाठी इथं लिफ्टची सुद्धा रेल्वे प्रशासनाने सोय केलेली आहे. सुविधा भरपूर आहेत रेल्वे तर्फे दिलेल्या आहे इथं आपल्या बीड रेल्वे स्टेशनला. आणि बीड रेल्वे स्टेशनची तुम्ही बघू शकता मित्रांनो नवी कोरी इमारत आणि नव्या कोऱ्या इमारतीचा हा फ्रंट म्हणजे फ्रंट एरिया आहे. साईडला इकडून तुम्ही बघू शकता एंट्री पॉइंट आहे. एंट्री केल्यानंतर तुम्हाला तिकीट घर हे समोरतीच आहे आणि तुम्हाला तिकीट काढल्याशिवाय तुम्हाला वरती जाता येत नाही. तर प्लॅटफॉर्म जो आहे तो वरती दिलेला आहे. एंट्री एंट्री पॉइंट जो आहे किंवा आपलं तिकीट घर जे आहे आपल्या तळघरात आहे. बीड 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 रेल्वे स्टेशनने ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागे तिकीट घर हे खूप मोठं आणि सुसज्ज असं तिकीट घर आहे. सध्या तरी इथलं इलेक्ट्रिशियनचं काम चालू आहे. वर्कआउट लेबर लोक चोवीस तास करत आहेत, कारण सव्वीस तारीख ही अल्टिमेट दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे इथलं हे काम तुम्ही बघू शकता मित्रांनो जोराशोरात चालू आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग जर आवडला तर नक्की एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.